नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या Thane Vartamanमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आज माझ्याबरोबर ठाण्याच्या राजकारणातलं एक दिलखुलास व्यक्तिमत्व आहे की जे ठाण्याच्या राजकारणात गेले किमान 50 वर्ष कार्यरत आहेत आणि ठाणे शहराचं सगळं डेव्हलपमेंट त्यांनी बघितलेलं आहे, अनेक चढ उतार बघितलेले आहेत, राजकीय स्थित्यंतर बघितलेले आहेत, हे शहर बदलताना ज्यांनी बघितलेलं आहे असे आमचे मित्र आणि ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते श्री देवरामजी भोईर आज आपल्याबरोबर आहेत. नाना, सर्वप्रथम Thane Vartamanमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
तसेच आहात तुम्ही. मी आजपासून 25 वर्षापूर्वी तुम्हाला जे बघितलं होतं ते नाना तसेच आहे, चेहऱ्यावरचं स्मित तसं आहे, सगळं तसंच आहे. ही काय दैवी देणगी आहे का नाना?
असं काय नाही हो.
हम्म.
आमच्या जलाबाबा बसलेत आमच्या पाठीशी, त्याच्यामुळे त्यांची कृपा आशीर्वाद आपल्यावरती आहे, त्यामुळे सगळं चालतं सगळं त्या ठिकाणी.
हां. हम्म. हम्म.
आणि राजकारणामध्ये असलो तरी देखील या ठिकाणी मला एवढं श्रद्धा वाटतं की आपलं शारीरिक दृष्टिकोनातून आपण तशा प्रकारचं तंदुरुस्त राहिलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
भविष्यामध्ये आपल्याला आणखीन पुढे जायचं असल्यामुळे त्या दृष्टिकोनातून आपण आपल्या शरीराकडे किंवा याच्या तब्येतीकडे लक्ष दिलेलं आहे तर थोडंसं या ठिकाणी मला अचंबळ सगळं वाटतं.
हम्म.
म्हणून जास्तीत जास्त तब्येतीकडे लक्ष देऊन त्या ठिकाणी प्रकृती कशी चांगली राहील त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो.
बरं. नानांचा उद्या म्हणजे 5 तारखेला 50वा वाढदिवस आहे. नाना, 50वा वाढदिवस आहे ना? कितवा आहे?
आता आपण बोलाल ते वाढदिवस
कितवा वाढदिवस आहे?
ते काय सांगू शकत नाही या ठिकाणी.
<laughs> नानांचा उद्याचा वाढदिवस हा I don't know कितवा आहे, पण आज ज्या पद्धतीने ते काम करत आहेत, ज्या पद्धतीने सकाळपासून संध्याकाळ रात्री उशिरापर्यंत त्यांचा दिवस चालू असतो, अनेक नवनवीन गोष्टी ते करत असतात, त्याच्यावरनं तर हा 50वाला काय त्याच्याही पेक्षा कमी वाढदिवस वाटतो, कारण प्रचंड एनर्जी घेऊन हा माणूस जगत असतो. आत्ताही जर का आपण ऑफिसच्या बाहेर बघायला गेलो तर कमीत कमी 20-25 लोक नानांची वाट बघत बसलेले असतात. नानांच्या अनेक संस्था आहेत, अनेक संस्था आहेत, त्यांच्या शैक्षणिक संस्थांवर तर त्यांचं अप्रतिम अशा प्रकारचं प्रेम आहे. आणि नुकतंच ढोकाळी परिसरामध्ये Devram Bhoir कॉलेज सुरू झालेलं आहे आणि या परिसरातल्या विद्यार्थ्यांसाठी, खास करून गरजू विद्यार्थ्यांसाठी हे महाविद्यालय म्हणजे खऱ्या अर्थाने वरदान ठरलेलं आहे. नाना, काय कुठून येते ही एनर्जी सगळी? मी तुम्हाला अगदी सकाळपासून बघत असतो, तुम्ही व्यायाम भरपूर करता, त्यानंतर लोकांना भरपूर भेटता.
24 तासामधले कमान कमान मी 20 तास काम करतो.
ओ बापरे. हां.
अजूनपर्यंत मी माझ्या कामासंदर्भात मी माझ्या कुठेही या ठिकाणी अशा प्रकारचा आलस न करता या ठिकाणी जेवढं माध्यम जेवढ्या लोकांच्याकडे पोचता आहे तेवढं मी पोचण्याचा प्रयत्न करतो. मी ग्रास रूटला चालणारा मनुष्य आहे या ठिकाणी, मी हवेत चालणारा मनुष्य नाही त्या ठिकाणी.
बरोबर. येस,
त्यामुळे मी गरीब घराला जन्माला असल्यामुळे माझी मला गरिबीची मला किंमत माहिती आहे.
करेक्ट आहे.
त्यामुळे त्या किंमतीच्या माध्यमातूनच मी आजपर्यंत हे सगळे विधायक कामं करत करत आलो आहे. आणि त्यामुळं मी लोकांच्या संपर्कात असल्यामुळे लोक माझ्याशी संपर्कात या ठिकाणी असतात त्या ठिकाणी. आणि दोन समजा या ठिकाणी आपण कॉलेजचा समजा विचार केला तर विद्याप्रसार संस्थांचे विद्यालय बालकुम, किंबहुना या ठिकाणी डॉक्टर Devram Laxman Bhoir degree college, ह्या दोन्ही कॉलेजच्या माध्यमातून माझा जास्त संपर्क लोकांच्याबरोबर येतो होतो.
बरोबर.
कारण विद्यार्थ्यांच्या बरोबर आम्ही काम करत असताना, विद्यार्थ्यांच्या बरोबर शिकवत असताना त्या ठिकाणी त्यांच्याशी मिळून मिसळून त्या काम करतो.
बरोबर.
छोटा मोठा विद्यार्थी कोण आहे त्याचं न पाहता या ठिकाणी त्याला सारखंच शिक्षण मिळालं पाहिजे आणि ते शिक्षण मिळून त्या ठिकाणी माझ्या बाळकुमचं वैभव वाढलं पाहिजे, शाळेचं नाव मोठं झालं पाहिजे आणि नाव मोठं असताना शिक्षकाचं नाव मोठं देखील मोठं झालं पाहिजे. त्यामुळे गेल्या 5 वर्षापासून आपला 10वीचा रिझल्ट 100% येतो. यावर्षी माझ्या कॉलेजचा देखील त्या ठिकाणी 11वी 12चा रिझल्ट देखील 99% पॉईंट त्या ठिकाणी आलं आहे.
बरं.
त्यामुळे माझे शिक्षक आणि आम्ही जे काम करतो त्यामुळे गरिबाच्या विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचू शकतो. त्या ठिकाणी आपली शाळा अशी आहे या ठिकाणी आम्ही कोणाकडे डोनेशन घेत नाही. नाही माझ्या विद्याप्रसारमधून देखील आम्ही डोनेशन घेत नाही आणि डिग्री कॉलेजला देखील आपण डोनेशन घेत नाही. त्यामुळे जे गरिबातले गरीब विद्यार्थी, जे स्लममध्ये राहणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना योग्य त्या पद्धतीने शिक्षण देण्यासंदर्भात मी त्या ठिकाणी कटिबद्ध त्या ठिकाणी आहे. मला आठवतं 1986ला ज्याला मी निवडून आलो तेव्हा माझं शिक्षण देखील कमी होतं. त्याच्यानंतर मी यशवंतराव मुक्त विद्यापीठातून मी 12वी पास झालो त्या ठिकाणी.
बरोबर.
आणि त्यामुळे मला शिक्षणाची देखील किंमत माहिती आहे आणि गरिबीची किंमत माहिती आहे. त्यामुळे आज गरिबाचा स्लममध्ये राहत असला, माझ्या गावातल्यामध्ये राहत असलं, जे नागरिक आहेत की त्यांच्या डोनेशन कुठं ते देऊ शकत नाही, परंतु त्यांच्या डोनेशन संदर्भात त्याच्यात ती वेळ येऊ नये त्या दृष्टिकोनातून आम्ही विदाऊट डोनेशन त्या ठिकाणी आम्ही शाळा चालवण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
त्यामुळे समतोल असं राखून त्या ठिकाणी शिक्षकांचा पगार मिळाला पाहिजे, बाकीचा मेंटेनन्सचा खर्च निघाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही समतोल राखून त्या ठिकाणी चालतो त्या ठिकाणी.
एक्झॅक्टली. कापूरबावडी आहे ना, कापूरबावडी आपलं ठाण्यातलं, त्याच्या पुढे आलं की अनेक ठिकाणी तुम्हाला Devram Bhoir हे नाव दिसायला लागतं. Devram Bhoir, संजय भोईर, हे भोईर फॅमिली ही पूर्ण म्हणजे एक जर का थोडीशी अतिशयोक्ती पण होईल कदाचित ही, पण बाळकुम, ढोकाळी हा संपूर्ण जो पुढचा पट्टा आहे अनभिषिक्त सम्राट आहेत असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. पण कापूरबावडी सोडलं की तुम्हाला ना अनेक ठिकाणी नानांचं नाव दिसायला लागतं.
नाना, माझा तुम्हाला प्रश्न आहे की एवढ्या ठिकाणी तुमचं नाव आम्ही बघतो, पण तुम्हाला ज्यावेळेस त्या कॉलेजच्या वास्तूवर तुमचं नाव लागलं त्या दिवशी तुमची भावना काय होती? म्हणजे आयुष्याचं सार्थक झाल्यासारखं वाटलं त्या दिवशी?
माझं मी आयुष्य जीवनामध्ये जे सार्थ केलं ते सार्थ माझ्या मुलाने आणि ह्या राज्याचे त्यावेळचे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, या दोन्ही व्यक्तींनी माझं शिक्षणासंदर्भात जे मी कॉलेजचं स्वप्न होतं माझं, ते स्वप्न ह्या दोन्ही व्यक्तींनी या ठिकाणी पूर्ण केले. आणि ते करत असताना मी त्या दोन्ही व्यक्तींनी या ठिकाणी मला कुठेही या ठिकाणी संकोच येला नाही अशा प्रकारचं त्या ठिकाणी काम करून दाखवलं. आणि आज ती मोठ्या दिमागाने त्या ठिकाणी डॉक्टर देवराम लक्ष्मण भोईर डिग्री कॉलेज उभी आहे. त्याला कारण एकच या ठिकाणी ते आदरणीय पुढच्या नेत्याचा आपल्याला आशीर्वाद लागतो, ते मला उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्याकडून आशीर्वाद मिळाला. त्याच्यामुळे ती वास्तू माझ्याकडे ताब्यात आली आणि माझ्या नावाचं नाव तिथं लागलं.
बरोबर.
मला अभिमान वाटलं की मी गेले एवढे वर्ष मी या ठिकाणी जे काय तपश्चर्या केली होती, गरिबीची तपश्चर्या, राजकारणाची तपश्चर्या केली होती, शिक्षणाची शैक्षणिक दृष्टिकोनातून केली होती, त्याला मला आज कुठेतरी याचं माझं नाव त्याचं लागलं.
बरोबर.
मला इतकं मनापासून आनंद होतो आहे की आयुष्यभर ते त्या ठिकाणी नाव त्या ठिकाणी राहणार आहे. ते आयुष्यभर ते नाव कोणी काय पुसणार नाही त्या ठिकाणी.
करेक्ट. बरोबर.
राजकारणामध्ये माणसं येतात जातात, त्याची नावं नंतर नामशेष होतात, पण शैक्षणिक दृष्टिकोनातून त्याचं नाव त्या ठिकाणी कधी खराब होत हे होतं, नामशेष होत नसतं.
खरी गोष्ट.
ते माझ्या मुलांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मला करून दाखवलं.
म्हणजे प्रत्येकाने, ठाण्यातल्या प्रत्येकाने त्या वास्तूला भेट द्यायला पाहिजे. अप्रतिम अशा प्रकारची, अत्यंत सुसज्ज अशा प्रकारची वास्तू आहे. त्या ठिकाणी खूप साऱ्या लॅब्स आहेत, सायन्स लॅब्स आहेत, कम्प्युटर लॅब्स आहेत, अत्यंत सुसज्ज अशा प्रकारची लायब्ररी आहे. एखादं महाविद्यालय कसं असावं याचं जर का उदाहरण असेल तर हे जे महाविद्यालय आहे डॉक्टर देवराम लक्ष्मण भोईर महाविद्यालय, अत्यंत सुसज्ज अशा प्रकारची ही वास्तू आहे आणि आता तिथे शिक्षणाचं कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. नाना, काय सांगाल, पुढे काय करावं असं वाटतंय?
पुढं मला असं वाटतं की या ठिकाणी साहेब तर आम्हाला मदत करतातच आणि आम्ही त्या ठिकाणी मदत करू. त्या ठिकाणी वरती आणखी 2 मजले वाढवून त्या ठिकाणी त्या मजले 2 वाढल्यानंतर त्या ठिकाणी मला या ठिकाणी दोन तीन जे वस्तू या ठिकाणी आपल्याला करायच्या आहेत, जे 2-3 विषय त्या ठिकाणी करायचे आहेत, त्यामुळे आज त्या मुलांना बाहेर जायला लागतं शिक्षणासाठी, तर त्यांना तिथं न जाता या ठिकाणी हे आपल्या तिथं शिकले पाहिजे अशा प्रकारचा माझा हा जो मानस आहे तो देखील त्या ठिकाणी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून माझा संजय भूषण असेल, उषा असेल आणि 2 नातवंड आहेत त्या ठिकाणी.
हं, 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 हं.
संजना ती बॅरिस्टर होऊन आता आलेली आहे ती लंडनवरून, आणि हा म्हणजे विकेश आता तो व्यावसायिक त्याने त्याने हे घेतला असल्यामुळे त्या व्यावसायिक दृष्टिकोनातून ही सर्व मंडळी आपला या सर्व सुविधाच्या संदर्भात कटाक्षाने लक्ष देत असल्यामुळे त्याच्यामध्ये मला जे काय मी काय माझ्या मनामध्ये आणलं आहे, मी त्याच्याशी बोलून दाखवलं आहे, त्याच्याशी समरस होते ते हे दोन्ही त्या सर्व गोष्टी करण्यामध्ये त्याने मला सांगितलं, बाबा तुझं स्वप्न आहे तर आम्ही सर्व अजूनपर्यंत आम्हाला पुढे न्यायचं आहे, त्या दृष्टिकोनातून त्या गोष्टी करणार.
बरोबर, बरोबर. नाना आमदार कधी होणार?
नशीब माझ्यामध्ये काय नशीब साथ देत नसल्यामुळे आमदार होऊ शकत नाही. पण मी 2007पासून मी प्रयत्न करत आलेलो आहे.
हं,
त्याच्यानंतर मी संजयला देखील प्रयत्न करा सांगितले.
हं,
आता देखील आमची तयारी झाली होती की अपक्ष लढावं म्हणून संजयनी आणि त्याला निवडून आणण्यासंदर्भात माझ्या जनतेने मला पाठिंबा दिला होता.
हं, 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 हं.
त्यामुळे संजयला निवडून येण्यामध्ये काही हरकत नव्हती त्या ठिकाणी. परंतु आमचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब बोलले की अपक्ष उभा राहू नको, पण माझी देखील पेशीच आहे त्या ठिकाणी, त्यामुळे तू त्या ठिकाणी नाराज द्यायच्या जाऊ नको.
बरोबर.
मी त्यांचं शब्द पाळलं, त्यांचं म्हणणं ऐकलं आणि मी या संदर्भात कुठे निर्णय घेण्यासंदर्भात मी मागे पुढे पाहिलं आणि माझ्या जनतेला समजून सांगितलं की नाही, साहेबांना सांगितलं असल्यामुळे मी हा निर्णय त्या ठिकाणी मागं घेतो आणि मी समोरचा जो उमेदवार त्या ठिकाणी आहे भारतीय जनता पार्टीचा त्याला मी पाठिंबा देतो.
तर हे होते श्री देवरामजी भोईर. नानांचा वाढदिवस आहे. नाना, पुन्हा एकदा वाढदिवसाच्या 50व्या वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
जाता जाता तुमच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला काय सांगाल?
माझं एवढंच म्हणणं आहे या ठिकाणी की गेल्या 3 वर्षापासून मला तुमच्या आणखी जवळ येता आलेलं कामाच्या निमित्ताने, परंतु आत्ता या ठिकाणी पुन्हा संधी तशा प्रकारची मिळाली आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की त्या संधीचा सोना करून या ठिकाणी आपल्या भागाचा आणखीन कायापालट करण्यामध्ये आपण या ठिकाणी आम्हाला चारही लोकांना या नगरसेवकाच्या खुर्ची बसवून या ठिकाणी तुमची सेवा करण्यासंदर्भात मला या ठिकाणी तुम्ही तशा प्रकारचं या ठिकाणी मला साथ द्याल अशा प्रकारची आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आणि अपेक्षा व्यक्त करायचा तो असताना या ठिकाणी ते माझे परम मित्र या ठिकाणी आहेत की त्यांनी माझी मुलाखत प्रत्येक माझ्या वाढदिवसाला घेतात ते, परंतु ह्या वेळेला माझी वेगळ्या पद्धतीने मुलाखत घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की जे तुम्ही जे प्रेम आमच्यावर करता आणि ते प्रेम मी आजपर्यंत या ठिकाणी माझ्या ठाण्यामध्ये जितके वृत्त म्हणजे पेपर्स आहेत, त्याचे एवढे संपादक आहेत, त्या वार्ताहर आहेत, त्या सर्वांशी माझा आजपर्यंत संबंध आलेला आहे आणि त्यांना देखील ते त्यांचा देखील माझ्यावरती अमाप प्रेम त्या ठिकाणी आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी असो, माझ्या गावातील कर्मचारी असो, माझे भागातील लोक असो, माझे शिक्षण जशी असले शिक्षक असो, प्राध्यापक असो, सर्वांचं प्रेम या ठिकाणी आजपर्यंत मी घेऊन पुढं आज आलो आहे. ह्याही पुढे जायचा प्रयत्न करेल आणि तो चांगल्या पद्धतीने करेल. जेवढी घोडदौड आता आहे त्याच्यापेक्षा दुप्पट या ठिकाणी घोडदौड करायचा प्रयत्न करेल. अशा प्रकारचे या ठिकाणी मी आपला अभिवचन देतो. विश्वास हाच एक मोठा एक कार्यकर्त्याचा महत्त्वाचा वास असतो, तो आपण पूर्ण कराल.
आमची पण खरं सांगतो मनापासून इच्छा आहे नानांनी आमदार व्हावं. म्हणजे एक आठवण सांगतो की ज्या वेळेस ठाणे महापालिकेत नाना विरोधी पक्षनेते होते त्यावेळेस महापालिकेतली सगळ्यात जास्त गर्दी, विरोधी पक्षनेता असून देखील सत्ताधारी नव्हते त्यावेळेस देखील सगळ्यात जास्त गर्दी ही नानांच्या दालनामध्ये असायची आणि सगळ्यांना तिथे कुणीही यावं आणि आपलं काम करून घ्यावं. या माणसाने कधीही पक्षीय अभिनिवेश बाळगलेला नाही आहे. हा आपला तो पर्क असं कधीही केलं नाही आहे. जो जो आपल्याकडे आला तो तो नानांचा झाला अशा पद्धतीचा आहे. नाना, तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्याशी बोलत त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.